नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत की बाळा, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. मी तुला बोलण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे, कारण मला तुझ्याशी तुझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या घटनांविषयी बोलायचे आहे. कारण तू सध्या काय करत आहेस, कुठल्या त्रासात आहेस आणि तू कुठल्या परिस्थितीत आहेस हे सर्व मी जाणले आहे. तुला प्रत्येक वेळी प्रत्येकाने दुखवण्याचा प्रयत्न केला. तू प्रत्येकासाठी अहोरात्र प्रयत्न करून पुढच्याचं जीवन सुखात, समृद्धीत आणि आनंदात कसं घालावं याचा विचार केलास, परंतु तुझ्या बाबतीत मात्र सर्व उलटे घडले. त्याबद्दलच मी आज तुझ्यासमोर खुलासा करणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून पहा. आज तुझ्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, कारण मला माहिती आहे तुझं, तुझ्या जीवाभावाचं आणि तुला अंतःकरणातून ओळखणारं कोणीही नाही. तू दिवस रात्र मेहनत घेतलीस, प्रत्येकासाठी झडलास, झगडलास, स्वतःच्या दुःखाचा सुखाचा विचार न करता पुढच्यासाठी तुझं आयुष्य तू व्यर्थ केलंस, परंतु शेवटी तुला मिळाली ती फक्त निराशा आणि तीच निराशा दूर करण्यासाठी तुझ्यापर्यंत मी आलो आहे. तुझा विश्वास असेल आणि माझे मार्गदर्शन तुला पटत असेल तर स्वामी आई, तुमच्यावर माझा विश्वास आहे आणि तुम्ही केलेले मार्गदर्शन मला पटत आहे अशी कमेंट करा. पुढे स्वामी सांगतात की बाळा, जीवनामध्ये तुझ्या अशा काही व्यक्ती आहेत ज्या तुझ्यासोबत आहेत असा तुला भास करून देतात. तुझ्यासोबत ते सुखादुःखामध्ये तुला साथ देणार अशी आश्वासनही देतात, परंतु तुझ्या जीवनात असेही प्रसंग आले आहेत की ज्यावेळी तू खूप संकटात आहेस, तुझी सर्व मार्ग बंद पडली, म्हणजेच तुझ्यासोबत कोणीही तुला हात देणारं मिळालं नाही, तेव्हा तू त्याच व्यक्तीसोबत मदतीचा हात त्याच्या पुढे केलास, परंतु तिथून तुला मिळाली ती फक्त निराशा. तू कधी विचारही केला नाही, अपेक्षाही केला नाहीत, इतका दुःखाचा सागर तुझ्यावरती आला. परंतु ज्यांना तू आपलंसं केलं, ज्यांच्यासाठी तू दिवस रात्र प्रेमाच्या घागरी ओतत राहिलात, त्या लोकांनी तुझ्या संकटाच्या वेळी तुला पूर्णपणे झिडकारून लावलं. पण बाळा, आता घाबरू नको. हे स्वामी आई तुझ्या साथीला तुला दुःखातून बाहेर करण्यासाठी तुझ्यासोबत उभी आहे. वेळ कोणाचीच थांबणारी नाही. प्रत्येकाचं आयुष्य हे नक्कीच बदलतं, प्रत्येकाची वेळ ही नक्कीच बदलणारी आहे.
त्यामुळे आज तुझा दिवस खराब आहे म्हणून झुरू नकोस, मागे फिरून पाहू नकोस. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखाचा एक क्षण नक्कीच येतो, परंतु आलेल्या दुःखातून बाहेर पडून जो आपल्या जीवनाचा नवीन मार्ग तयार करतो तोच खरा स्वामी भक्त आहे. आणि स्वामी सुद्धा त्यांनाच मदत करतात जे स्वतःचा विचार न करता इतरांचा विचार करून आयुष्य सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतात. कारण देवाने सांगितले आहे, सर्वात प्रिय भक्त तोच असतो जो इतरांना मदत करतो, संकटाच्या वेळी इतरांसाठी धावून जातो आणि आपल्यावरती वेळ आली तरीही संयम ठेवून चांगल्या वेळेची वाट पाहतो. त्याला देव कधीही एकटे सोडत नाही. बाळा, हे जग स्वार्थाचे आहे. इथे प्रत्येकजण आपला स्वार्थ पाहतं. त्यामुळे तुझ्या अपेक्षा ही अशाच व्यक्तीकडून ठेवायला हव्या ज्यातून तुझ्या अपेक्षा पूर्ण होतील आणि ती व्यक्ती आहे फक्त तुझी स्वामी आई आणि तुझे माता पिता. या जगामध्ये तुझ्या सुखाचे कोणालाही पडले नाही. तुला वाटत असेल की माझ्यासाठी हे नाते आहेत, परंतु ही नाती तोपर्यंतच तुझ्या सोबत आहेत जोपर्यंत तुझे हात पिवळे आहेत, तुझ्याकडे सोने, नाणे, धन, दौलत, पत प्रतिष्ठा आहे तोपर्यंत तुला ही लोक, ही नाती ओळख देतील. परंतु ज्या दिवशी तुझे दिवस फिरलेले असतील, तुझे वाईट दिवस तुझ्या सोबत असतील, त्यावेळी मात्र तू एकटा आहेस. त्यावेळी मात्र तुझ्यासोबत तुझ्या नामस्मरणाशिवाय आणि ह्या स्वामी नामाशिवाय कोणीच नाही. इथे प्रत्येकजण आपला स्वार्थ कसा साधायचा आणि आपला स्वार्थ साधल्यानंतर पुढच्याला कसे लोटायचे यामध्येच गुंतलेला आहे. परंतु जीवनामध्ये क्षणाचा भरवसा राहिलेला नाही. त्यामुळे आयुष्य इतरांचा विचार करण्यात गुंतवू नको. ही वेळ परत येणारी नाही आणि देवानं दिलेलं आयुष्य हे खूप अनमोल आहे. इथे प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक दिवसाचा विचार करून जगावं लागतं, कारण सुख दुःख हे तर आपल्या जीवनाचा भागच आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीने जर आपल्याकडून सुखाचीच अपेक्षा ठेवली तर आपण त्यांच्या अपेक्षा कशा पूर्ण करणार? आणि इतरांना आपण सुख देण्याचाच प्रयत्न केला तर आपलं आयुष्य कधी जगणार या सुद्धा गोष्टीचा तू विचार कर. त्यामुळे जीवनात घडणाऱ्या पुढील 5 गोष्टी लक्षात ठेव. तू कितीही इतरांसाठी काहीही केलं तरीही तुझ्या कुठल्याच कर्तव्याची, तुझ्या कुठल्याच कार्याची दखल घेतली जाणार नाही. तुला तिथून प्रत्येक वेळी हेच उत्तर मिळेल की तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडलं, यामध्ये वेगळं काहीच केलं नाही. तर दुसरी गोष्ट आहे की जीवनामध्ये तू कितीही धन कमव, कितीही कष्ट कर, परंतु तू कमवलेलं धन कधीही पुढच्यापुरतं, कधीच त्याच्या आयुष्यापुरतं असणार नाही. तू कितीही कमवलं तरीही तुझी संपत्ती त्यांना कधीही पुरणारी नाही. त्यामुळे धन कमवत असताना स्वतःसाठी थोडासा भाग काढ, स्वतःसाठी थोडंसं जगून घे. हे जग तू मेलास तरीसुद्धा तुझ्या संपत्तीचा हिशोब लावते. तू केलेल्या कर्माचा हिशोब फक्त परमेश्वर लावतो. त्यामुळे इतरांसाठी जगत असताना, इतरांसाठी कर्म करत असताना स्वतःचे कर्म कधी बिघडणार नाहीत याकडे लक्ष घे आणि आपल्या कर्मावरती लक्ष केंद्रित कर. कर्म हेच आहे तुझ्या जीवनाचा पूर्ण भाग लिहिलेला असतो आणि त्यानुसारच तुला आयुष्यातील सुख दुःख हे मिळत जातं. पुढची गोष्ट आहे, कधीही तू कुठल्याही व्यक्तीसाठी स्वतःचे कर्म बदलायला बघू नकोस. दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतः वाईट कर्मामध्ये गुंतू नकोस. तू कितीही वाईट कर्म केलेस आणि कितीही पुढच्याला सुख the less तर कर्माचे जो काही वाईट भाग आहे तो तुझ्याच पदरात पडणार आहे आणि भोग मात्र तुलाच भोगावे लागणार आहेत. पुढचा व्यक्ती तुझे भोग भोगण्यासाठी येणार नाही. त्यामुळे स्वतःचे कर्म शुद्ध ठेव आणि आचरण शुद्ध ठेवून जीवन जगत राहा. नंतर आयुष्यात काय होणार काय नाही हे फक्त देवाला माहिती. कर्म तुला कधीही माफ करत नाही. त्यामुळे फक्त चांगले कर्म आपल्या दारात ठेव आणि वाईट कर्म सोडून दे. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आयुष्यामध्ये सर्वात मोठी शिदुरी आहे ती म्हणजे तुझे माता पिता आणि तुझं नामस्मरण. या तीन गोष्टींना तू कधीही तुझ्यापासून दूर करू नकोस, नाहीतर आयुष्यात तू कितीही धन दौलत प्रतिष्ठा कमवलीस तरी या गोष्टीपेक्षा काहीही श्रेष्ठ तुझ्यासोबत राहणार नाही. कारण हे धन दौलत सर्व इथेच टाकून जायचे आहे, सोबत येणार आहे ते फक्त तू कमवलेली चांगली शिदोरी आणि नामस्मरण या गोष्टी तुला तुझ्या सुखामध्ये साथ देणारे आहेत. धन्यवाद.